तर मित्रांनो, आपण इथे आलो आहोत आयुष्य जगण्यासाठी. दुःख तर सर्वांच्याच आयुष्यात असतात, त्यातून सुद्धा काही क्षणाचा आनंद घेता आला पाहिजे. आपण सर्व काही साठवून ठेवतो, त्यासाठी आपल्या कपड्यांना खिसा असतो, पण हे क्षण आपण कुठे ठेवणार आहोत तुम्हाला माहीत आहे का? हो, हे क्षण पण आपण साठवून ठेवतो, त्यासाठी पण एक खिसा आहे. हो, बरोबर ऐकताय. तो किस्सा म्हणजे आठवणींचा. निसर्गाचा नियमच आहे की आपण प्रत्येक क्षण याच ठिकाणी लुटले पाहिजेत आणि इथेच विसरून गेलो पाहिजे. आयुष्य कमवण्यात आणि दुःखात आणि जगण्यात खूप जातं, पण आपल्या स्वतःसाठी थोडं का होईना आपण वेळ काढला पाहिजे आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला पाहिजे. ह्या निसर्गाच्या सानिध्यात भरपूर अशा गोष्टी आहेत की तुम्हाला दुःख विसरण्यासाठी किंवा दुःख नाहीसे करण्यासाठी मनमोहक अशा गोष्टी आपल्याला.